समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की रक्षाबंधन आहे उद्या. आज आहे नारळी पौर्णिमा, उद्या रक्षाबंधन आहे. तर आपल्या भावाला राखी केव्हा बांधायची, त्याच्यानंतर भद्रकाळ राहुकाळ केव्हा आहे आणि राहुकाळाचा जो 1.5 तास असतो त्या 1.5 तासामध्ये राखी बांधावी का किंवा बांधायची नाही का बांधायची नाही. त्याच्यानंतर आपण जे औक्षणाचं ताट तयार करतो त्या औक्षणाच्या ताटामध्ये कोणत्या वस्तू ठेवायच्या, कशा ठेवायच्या, त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पौर्णिमा लागणार आज पौर्णिमा लागणार आहे दुपारी 2:13, तर उद्या 1:25 पौर्णिमा संपणार आहे. तर काही महिलांना जर पौर्णिमेच्या काळातच राखी बांधायची असेल तर त्यांना त्या बांधू शकतात. पण उद्या जरी बांधली म्हणजे उद्या रक्षाबंधन आहे तर उद्या जरी तुम्ही राखी बांधली तरीही चालणार आहे. पण काही महिलांना जर आज बांधायची असेल पौर्णिमेच्या काळात तर त्या महिला राखी बांधू शकतात. तर आता आलं की भद्रकाळ आणि राहुकाळ केव्हा आहे. तर प्रत्येक वर्षी रक्षाबंधनला भद्रकाळ हा असतो. असं म्हणतात की भद्रकाळामध्ये राखी बांधायची नसते, कारण हा काळ चांगला नसल्यामुळे आपल्या भावाचं आपण औक्षण करत नाही किंवा त्याला राखी बांधत नाही. तर भद्रकाळ तर ह्या वर्षी नाही आहे, राहुकाळ आहे. तर तो उद्या सकाळी 9 ते 10:30 राहुकाळ आहे आणि या 1.5 तासात तुम्हाला राखी बांधायची नाही आहे. आता कोणी या गोष्टींना मानतं, कोणी मानत नाही. तर जे काही मानत असतील, जे कोणी मानत असतील तर त्यांनी सकाळी 9 ते 10:30 आपल्या भावाचं औक्षण करायचं नाही किंवा राखी बांधायची नाही. हा 1.5 तास जर सोडला तर तुम्ही आजपासून उद्या दिवसभरामध्ये केव्हाही तुमच्या भावाला राखी बांधू शकतात. तर आता तुम्हाला कळालंच असेल की भद्रकाळ ह्यावेळेस नाही आहे आणि राहू काळाचा जो 1.5 तास आहे सकाळचा, त्या 1.5 तासामध्ये तुम्ही राखी बांधू नका. आणि त्याच्यानंतर राखी तुम्ही केव्हाही बांधू शकतात, आजसुद्धा बांधू शकतात आणि उद्यासुद्धा बांधू शकतात. तर आता आलं की औक्षणाचं ताट कसं करावं. तर औक्षणाचं ताट जे असतं, आपल्याकडे जे ताट अवेलेबल असेल ते ताट घ्यायचं. त्याच्यानंतर तेलाचा दिवा तयार करायचा, 2 वाती मिळून एक दिवा वात तयार करायची. त्याच्यानंतर दिव्याच्या शेजारी तुम्हाला कुंकू ठेवायचं आहे, तर ते कुंकू ओलं करायचं. आपल्या भावाला ओवाळायचं आहे म्हणून कुंकू घ्यायचं. जर तुम्हाला तुमच्या वहिनीला सुद्धा ओवाळायचं असेल तर तुम्ही हळद घेऊ शकता. त्याच्या शेजारी तुम्हाला सुपारी घ्यायची आहे आणि एक सोन्याची वस्तू घ्यायची आहे. सुपारी यासाठी की आपल्या जे भावाचं आयुष्य आहे ते सुपारीसारखं मजबूत आणि टणक व्हावं यासाठी आपल्याला सुपारी घ्यायची आहे आणि सोन्यासारखं उजळावं यासाठी आपल्याला सोनं घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर दिव्याच्या ह्या बाजूला आपल्याला साखर घ्या, एखादा गोडाचा पदार्थ ठेवायचा आहे आणि ताटाच्या मधोमध तुम्हाला अक्षदा घ्यायच्या आहे. अक्षदा म्हणजे पांढरे तांदूळ घ्यायचे नाही, तांदूळाला कुंकू हळद लावून तुम्ही ते तांदूळ तुम्ही घ्यायचे आहे. फक्त कुंकू जरी लावलं तरीही चालेल आणि राखी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे साधं आणि सिंपल ताट तुम्हाला तयार करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या भावाला पाटावर बसून अगदी त्याला कुंकू लावून त्याच्यानंतर अक्षदा लावायच्या आहेत आणि त्याच्यानंतर सुपारी आणि सोनं जे आहे ते त्याच्या कपाळाला लावायचं आहे. ते लावले गेल्यावर त्याला गोडाचा पदार्थ खाऊ घालून त्याला ओवाळायचं आहे आणि मग राखी बांधायची आहे हाताला. तर अशा प्रकारे तुम्हाला साध्या आणि सिंपल पद्धतीने आपल्या भावाला राखी बांधायची आहे, औक्षण करायचं आहे. फक्त राहू काळामध्ये औक्षण करू नका आणि राखी बांधू नका. त्याच्यानंतर आता तुम्हाला कळालंच असेल की भावाला केव्हा राखी बांधायची. तर तुम्ही केव्हाही राखी बांधू शकतात, फक्त 1.5 तासात राहू काळामध्ये राखी बांधू नका. तर अशा प्रकारे ही छोटीशी माहिती जी मला माहिती होती ती मी तुम्हाला सांगितली. तर सगळ्या बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या माहेरी जाऊन म्हणा किंवा कोणत्या महिलांच्या घरी त्यांचे भाऊ येतील तर रक्षाबंधन अगदी छानपणे साजरी करा. तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.